उद्योग व्यवसाय करायचा आहे, मग प्रामुख्याने स्टार्ट करताना काय केलं पाहिजे? तर आता मागे मी एक बँकेत गेलो, तर एक शे व्यक्ती तिथं बँकेत कर्ज मागण्यासाठी आला आणि सांगितलं, साहेब मला कर्ज पाहिजे, माझे आपल्या बँकेत व्यवहार आहे. ठीक आहे. मग साहेब म्हणे डॉक्युमेंट घेऊन ये. मग त्यांना विचारलं, काय डॉक्युमेंट आणायचं साहेब? तुझं तीन वर्षाचं I T return घेऊन ये, तू जो व्यवसाय करतो त्याचा दाखला घेऊन ये, उद्योग आधार घेऊन ये, त्यानंतर शॉप ॲक्ट घेऊन ये, जे जे डॉक्युमेंट असतील ते सर्व घेऊन ये. त्या गाड्याला पेच पडला का आता डॉक्युमेंट काय नाही, आपण तर काहीच बनवेल नाही, आपण तीन वर्ष झाली गेली दुकान चालवतोय, उद्योग व्यवसाय करतोय, आपलं ट्रान्झॅक्शन थोडंफार ऑनलाईन होतंय, बाकी कॅश होतंय. मग इथंच मित्रांनो आपली गंमत फसते. उद्योग व्यवसाय स्टार्ट करताय, मग कुठलाही असू द्या किंवा स्टार्ट करायचा आहे, तुमच्या डोक्यात काहीतरी कल्पना आहे, मला हॉटेल व्यवसाय करायचा आहे, मला शेतीपूरक व्यवसाय करायचा आहे, मला ऑनलाईन व्यवसाय करायचा आहे, मला मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे, मला पोल्ट्री फार्म करायचं आहे, कुठलाही व्यवसाय तुम्ही करा, पण त्याच्यासाठी डॉक्युमेंट खूप महत्त्वाचे आहे आणि डॉक्युमेंट बनवणं ही काळाची गरज आहे. जर तुम्ही भारतात उद्योग व्यवसाय करत असाल किंवा करायचा असेल तर त्याच्यासाठी पहिलं महत्त्वाचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. डॉक्युमेंटली फार महत्त्व आहे आपल्या देशामध्ये की डॉक्युमेंट असेल तरच तुमच्या कुठल्याही गोष्टी होऊ शकता, नाही तर तुम्ही कोटीचा टर्नओव्हर करा त्याला व्हॅल्युएशन नाही आहे. मग उद्योग व्यवसाय सुरू करताना कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहे? उद्योग व्यवसाय करताना पहिली गोष्ट शॉप ॲक्ट काढणं, ऑनलाईनमध्ये जाऊन आपल्या उद्योग व्यवसायाचं रजिस्ट्रेशन करणं. आणि ते पहिल्यासारखं किचकट प्रोसेस नाही राहिली, आता झटपट काम होऊन जातं. म्हणजे त्याला म्हणतात सोल प्रोप्रायटर शॉप ॲक्ट. दोनशे चारशे पाचशे रुपयाच्या आत त्याला खर्च येतो. जर आपण ग्रामपंचायतीच्या हद्दीत असेल तर ग्रामपंचायतीची एन ओ सी आपल्याकडं पाहिजे, किंवा आपण नगरपालिकेच्या हद्दीत असेल तर आपल्याला शॉप ॲक्टवरती काम होऊन जातं. पण बरेच लोक म्हणतात नाही मला प्रायव्हेट लिमिटेड कंपनी करायची आहे सुरुवातीला, ती करणं गरजेचं आहे का? तर आज भारतामध्ये कंपनी रजिस्ट्रेशन करायचं म्हटलं तर किमान वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च त्याला येतो. पण तुम्ही कुठलाही उद्योग व्यवसाय चालू करा, छोटा असेल मोठा असेल, पोल्ट्री असेल, कुठलाही करा, पानटपरी असेल, पण शॉप ॲक्ट काढून घ्यायचं हे फार महत्त्वाचं आहे. आणि कंपनी रजिस्ट्रेशन करायची म्हटली तर पंचवीस तीस हजार खर्च आहे, दोन चार त्याचे डायरेक्टर पाहिजे.
तर ह्या डॉक्युमेंटली जाणं खूप गरजेचं आहे. तर महत्त्वाचं शॉप ॲक्ट आपण रजिस्ट्रेशन केलं, उद्योग आधार करून घेतलं. जसं आपला आधार आहे तसं उद्योग आधार, उद्योगाचा आधार आहे. उद्योग आधार आपण करून घ्यायचं आहे म्हणजे त्याला बऱ्याचशेच गव्हर्नमेंटचे फायदे असेल, स्कीम असेल, तर त्याचा आपल्याला कायमस्वरूपी फायदा घेता येईल. समजा आपल्याला वाटलं बुवा कंपनी रजिस्ट्रेशन जे पुढचं रजिस्ट्रेशन करायचं आहे तर त्याला L L P, limited liability, T C, एकटे जर असाल तर मग टी सी आपण करू शकतो. हं पण महत्त्वाचे कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण स्टार्टअप करणं गरजेचं आहे. मग तो उद्योग व्यवसाय स्टार्टअप असेल किंवा त्याच्या डॉक्युमेंटचं स्टार्टअप असेल, मूळ आधार तुम्ही हा उद्योग करताय याचा पुरावा काय आपल्याकडे किंवा समोरच्याला काय पुरावा देणार डॉक्युमेंटली. पहिले आपले डॉक्युमेंट बघितले जातील, मग आपला उद्योग बघितला जाईल. त्याशिवाय कुठलीही बँक आपल्याला कर्ज देणार नाही किंवा आपल्याला प्रूव्ह करता येणार नाही. मी म्हटलं मी असा असा उद्योग व्यवसाय करतोय, हा आहे, पण जागेवरती उद्योग व्यवसाय करतोय, पण त्याचा प्रूफ काय? तर डॉक्युमेंट हे फार महत्त्वाचे आहे, डॉक्युमेंटली जाणं गरजेचं आहे. आणि किरकोळ गोष्टी आहे या, बरोबर. समजा दुसरी एखादी कंपनी रजिस्टर करायची आहे, दोन चार वर्ष झाले तर आपण पब्लिक लिमिटेड करू शकतो, शेअर्स होल्डर त्यात घेऊ शकतो, बऱ्याचशा गोष्टी आहे. पण स्टार्टअप आपलं होतं शॉप ॲक्टपासून, ग्रामपंचायत दाखला असेल किंवा नगरपालिके दाखल्याची गरज नाही. शॉप ॲक्ट असेल तर नगरपालिके दाखल्याची गरज नाही आहे. हे अशी छोटी छोटी गोष्ट करणं गरजेचं आहे. उद्योग आधार करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढची स्टेप आपल्याला तिसरी करायची आहे, आपलं बँकेत खातं असणं गरजेचं आहे. आपण जो उद्योग व्यवसाय केलाय त्याला एक नाव दिलंय शॉप ॲक्टवरती, तर त्याच नावाने आपण बँकेत करंट अकाउंट खोलणं गरजेचं आहे. बँकेत व्यवहार करणं गरजेचं आहे, ट्रान्झॅक्शन करणं गरजेचं आहे. आपण कर्ज मागायला जातो पण बँकेत आपले रिलेशन नाही, व्यवहार नाही, ओळख नाही, पाळख नाही, कसं आपल्याला कर्ज देणार? तर बँकेत रिलेशन आपले मेंटेन झाले पाहिजे. त्यानंतर पुढची प्रोसेस आपली, आपण एक सी ए गाठला पाहिजे. आपण सी ए गाठल्यानंतर त्याला व्यवहार सांगितले पाहिजे, आपण काय करतो हे डिटेल दिल्या पाहिजे. आणि चालू वर्षाचं I T R बनवण्यापेक्षा मागच्या वर्षाचं भलेही दंड लागला तर मागच्या वर्षाचं I T R आपण भरून घेतलं पाहिजे. आज लोन घेण्यासाठी दोन किंवा तीन I T R compulsory आहे. जर तुमचे दोन तीन I T R असेल तर तुम्हाला बँकेला तारण देण्याची सुद्धा गरज नाही. I T आरवरती तुम्हाला लोन भेटून जातं आणि I T R हा रिटर्न भरला पाहिजे. त्यानंतर महत्त्वाचं आता जी एस टी नंबर आपल्याला काढून घेणं आहे. त्याचे सी एकडून आपण जी एस टी नंबर काढून घेऊ शकतो किंवा ऑनलाईन जे डॉक्युमेंट काढून देतात त्यांच्याकडून त्यांच्याकडून डॉक्युमेंट काढून घेतलं पाहिजे. मग जी एस टी नंबर काढून घेतला पाहिजे. मग भले आपल्या उद्योगाला जी एस टी लागत असेल किंवा नसेल लागत, लागत असेल तर जी एस टी आपल्याला रिटर्न करावा लागेल महिन्याच्या वीस तारखेपर्यंत जी एस टी रिटर्न करून घ्यायचं आहे, किंवा जी एस टी लागत नसेल तरी जी एस टी रिटर्न आपण भरून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी दोनशे पाचशे रुपये जो चार्ज लागेल तो भरून जी एस टी करून घ्यायचा आहे. डेली रुटीन आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे हे एवढे दोन पाच डॉक्युमेंट जे आहे हे जर तुम्ही बनवले तर तुम्ही प्रूव्ह करू शकता का हा उद्योग मी करतो, याचं ट्रान्झॅक्शन हे आहे, माझं बँकेत अकाउंट आहे, बँकेशी व्यवहार आहे, माझ्याकडे हे पुरावे आहे. म्हणजे डॉक्युमेंटली तुम्ही एक व्यावसायिक उद्योजक अशा पद्धतीनं होऊ शकता. आणि महत्त्वाचं हे करणं गरजेचं आहे. जर तुम्ही दहा वर्षापासून उद्योग करीत असाल आणि जर त्याचं डॉक्युमेंट जर नसेल तर तुमच्या उद्योगाला कवडीची किंमत नाही, कुठलीही बँक तुम्हाला उभी करणार नाही. हे सर्व डेली रुटीन आहे आणि डेली रुटीन आपण क्लिअर केलं पाहिजे. म्हणजे डॉक्युमेंटली जाणं म्हणजेच उद्योजकतेमध्ये पहिलं पाऊल टाकणं, उद्योजक बनणं. लक्षात घ्या मित्रांनो, अशी किरकोळ गोष्टीची माहिती कोणी देत नाही, पण आपल्या चॅनलवरती बरेचसे असे व्यवसाय आहे की जे तुम्ही व्हिडिओ बघून सुरुवात करू शकता, पोल्ट्रीमध्ये सुरुवात करू शकता, गावरान कुक्कुटपालनात सुरू करू शकता, अंडे उत्पादन घेऊ शकता, छोटे छोटे उद्योग व्यवसाय आपण सांगितलेले आहे, शेतीपूरक व्यवसाय आपण करू शकता. म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की सगळ्यांना हे डॉक्युमेंट लागतात आणि याची पूर्तता करणं म्हणजे उद्योजक बनणं, त्याच्यासाठी हे पहिलं पाऊल टाकणं. हे पहिलं पाऊल डॉक्युमेंटली जर तुमचं असेल तर शंभर टक्के तीन वर्षे I T return जर तुमच्याकडं असेल तर कुठलीही बँक तुम्हाला कर्ज नाकारू शकत नाही, लक्षात घ्या. आणि जी एस टी बरेचसे उद्योगधंदे की त्यांना जी एस टी पण नाही, शेतीपूरक व्यवसाय असतील, आणि बरेचसे उद्योगधंदे आहे की त्यांना जी एस टी आहे आणि जी एस टी तुम्हाला कस्टमरकडूनच घ्यायचं आहे, त्याच्यामुळे G S T return file करणं काही अवघड नाही. जी एस टी नंबर काढणं महत्त्वाचं आहे. जे जे मी डॉक्युमेंट सांगितलं तुम्हाला, उद्योग आधार असेल, एन ओ सी असेल, करंट अकाउंट असेल, I T R असेल, जी एस टी नंबर असेल, या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करून घ्या आणि उद्योग व्यवसायाला एक सक्सेसकडे, सफलतेकडे घेऊन जा. उद्योग करण्यासाठी पैसा हा लागतोच आणि तो पैसा बँक देण्यासाठी तयार असते, पण केव्हा तर आपले डॉक्युमेंट क्लिअर असेल, व्यवहार क्लिअर असेल तर शंभर टक्के कुठली बँक तुम्हाला लोन देऊ शकते. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.